मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील आदर्श गाव बनगरवाडीचे सर्वप्रथम एकमुखाने शाळेच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय हाती घेऊन माझा गाव माझी शाळा या हेतूने प्रत्येकाने शाळेसाठी योगदान दिले. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वर्गामध्ये विखुरलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचं एकसंध अशा सुंदर इमारतीमध्ये परिवर्तन होऊन त्यामध्ये ज्ञानार्जन होत असल्याचे समाधान प्रत्येक नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसत आहे, असे मत आयकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे यांनी व्यक्त केले. बनगरवाडी तालुका माण येथे the baby care foundation Mumbai यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेसह आदर्श जनता विद्यालयास भौतिक गरजा अद्ययावतरित्या उपलब्ध करून दिल्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी सरपंच विक्रम शिंगाडे, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर, मान शिक्षण विभागाचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे, the baby care फाउंडेशनचे सुजित नेमन, प्रसजित दास, सुजित घोष, अलेक्स डॅनियल, सुनील कुमार, दादासाहेब शिंगाडे, सरपंच इंदुबाई जेडगे, सदाशिव बनगर साहेब, मंगल वाघमोडे, प्रकाश वीरकर, भारत अणुसे, प्रल्हाद अणुसे, अंकुश गाढवे, सदाशिव अगतराव बनगर, नानासो काळे, नवनाथ ढेरे, ब्रह्मदेव शिंगाडे, उषा ढेरे, शहाजी बनगर, धर्मराज ढेरे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. याप्रसंगी ब्रह्मानंद पडळकर, लक्ष्मण पिसे, सरपंच विक्रम शिंगाडे यांनीही मनोगत व्यक्त केले. The baby care फाउंडेशनने शाळेच्या शौचालयाचं नूतनीकरण, पाच हजार लिटर पिण्याच्या पाण्याची टाकी, हँडवॉश स्टेशन, वर्गखोल्या, सोलर लाईटवर फॅन आणि बल्ब, पाच संगणक कक्ष, वाचनालयासाठी कपाट आणि पुस्तकांसह शाळेच्या आवारात सोलरचे पथदिवे आदी अद्ययावत सुविधा उपलब्ध करून दिल्या. तर किसन बनगर यांनी स्वखर्चाने शाळेसाठी स्वागत कमान उभारली. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.